नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण एक मे रोजीच महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो, यामागील इतिहास. चला तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र ही थोर महात्म्यांची भूमी म्हटले जाते, जसे संत ज्ञानेश्वर महाराजापासून ते संत तुकाराम महाराजापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजापासून ते छत्रपती संभाजी महाराजापर्यंत, तसेच महात्मा फुलेंपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत या थोर मंडळींनी या भूमीवर जन्म घेतला. एक मे रोजी आपण महाराष्ट्रीयन पोशाख घालून महाराष्ट्र संस्कृतीचा गौरव करतो, म्हणजेच महाराष्ट्र दिन साजरा करतो. आपल्या भारत देशावर जवळपास एकशे पन्नास वर्ष इंग्रजांचे राज्य होते. त्यातच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण त्या काळात राज्याची निर्मिती झाली नव्हती. त्याचवेळी मद्रास राज्यातील तेलुगू भाषिकांनी एक चळवळ सुरू केली. त्यातूनच आंतरराज्यीय पुनर्रचना निर्मितीचा प्रश्न समोर आला आणि पूर्ण भारतात हे दिसू लागले की आता राज्याची निर्मिती करणे आवश्यक आहे. म्हणूनच एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आंतरराज्यीय पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली आणि एकोणीसशे छप्पनमध्ये संसदेने राज्य पुनर्रचना हा कायदा संमत केला. या कायद्याप्रमाणेच राज्याच्या सीमा या ठरवण्यात आल्या. त्यातच भाषिकांप्रमाणे म्हणजेच भाषेप्रमाणे राज्यांची निर्मिती झाली. जसे तेलुगू भाषिकांना आंध्र प्रदेश राज्य मिळाले, तसेच कन्नडी भाषिकांना म्हैसूरचे राज्य म्हणजेच कर्नाटक राज्य मिळाले आणि मल्याळम म्हणजेच यांना केरळ हे राज्य मिळाले. अशातच प्रश्न होता तो मराठी भाषिक आणि गुजराती भाषिकांचा. त्यांना मात्र स्वातंत्र्य राज्य मिळाले नाही. मुंबईचे सीमाही विदर्भ, मराठवाडा, सौराष्ट्र, गुजरात यांपासून बनली आणि एक स्वातंत्र्य राज्य त्यांनी तयार केले. पण हे मराठी भाषिकांना मान्य नव्हते. त्यांना महाराष्ट्र हे एक स्वातंत्र्य राज्य हवे होते. म्हणून त्यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये महाराष्ट्र संयुक्त चळवळ सुरू केली आणि त्यातच त्यांनी स्वतंत्र महाराष्ट्राची मागणी केली. या चळवळीचा परिणाम म्हणूनच गुजरात भाषिकांनी देखील चळवळ सुरू केली आणि या चळवळीचे परिणाम म्हणून राज्य पुनर्रचना या कायद्याप्रमाणे एकोणावीसशे साठमध्ये म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरात असे दोन वेगवेगळे राज्य करण्यात आले आणि त्यापासूनच एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो आणि त्याच दिवशी गुजरात राज्याची देखील निर्मिती झाली, म्हणून गुजरातमध्ये देखील हा दिन साजरा केला जातो. अशाच प्रकारे दोन्ही राज्याची निर्मिती झाली आणि दोन्ही राज्य वेगवेगळे झाले. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काही शिकायला मिळाले असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि एक शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.